Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एक लोकांच्या आरोग्याबद्दल आणि गावात जे स्वच्छताबद्दल. आरोग्यासाठी आपण मागच्या 3-4 दिवसापासून आपले सर्व शेल्टर होममध्ये 72 शेल्टर निवारा शेड जिथे जिथे आपण स्थापन केले तिथे आपली आरोग्य यंत्रणा आहे. तिथे एक CHO, आशा, ANM तसं 5 लोकांचे एक टीम, तसं 12-12 तासाचे 2 शिफ्ट प्रत्येक ठिकाणी आपण तैनात केलेले आहे. त्यांना जे काही औषध वगैरे पाहिजे, एस्पेशली जे फर्स्ट एड साठी जे लागणारे आपल्याला औषध आहे, म्हणजे उदाहरण फीवरसाठी असतात, कॉफ कोल्डसाठी असतात, ORS डिहायड्रेशनसाठी जे लागतात, आणखी अँटी स्नेक वेनम वगैरे आहे, ते सगळे औषध आपण उपलब्ध करून दिलेले आहे. आज याच्यासोबत आज परत आपल्या महिला बाल विकास विभागामार्फत सर्वच शेल्टर होममध्ये जे सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून द्यायचे ते पण आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आणि शक्यतो ज्या गावात किंवा जिथे शेल्टर होम आहे त्या ठिकाणी आपण एक अँब्युलन्स पण तैनात करून ठेवलेले आहे. तर जवळ ज्या गावात नाहीये ते लगतच्या गावात जे आता सध्या चालू असलेले एक सोर्स पण आपण शोधून ठेवलेले आहे, जिथून आपण लगेच लगेच पाणी आपण उचलता येते, हे पण नियोजन झालेले आहे. आणि पुढचा विषय आहे गावात स्वच्छतेचा विषय. गावठाणात जे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे किंवा पाणी कमी झालं तरी चिखल मोठ्या प्रमाणात अजूनही आहे, ते आपण काढण्यासाठी आता पूर्ण नियोजन केलेलं आहे. प्रत्येक तालुक्यात एक नोडल ऑफिसर, तसेच प्रत्येक जे मोठं गाव आहे जिथे जास्त प्रमाणे पाणी शिरलं, 100% पाऊस म्हणजे पुराची पाणी शिरलं होतं, त्यासाठी एक तालुका लेवलच्या अधिकाऱ्यांना आपण नेमून देणार आणि त्या गावाचे ग्रामपंचायतचे अधिकारी कर्मचारी, तसेच जवळच्या गावाचे 4-5 ग्रामसेवक, तसेच त्यांचे जे ग्रामपंचायतचे सफाई कर्मचारी, तसेच आपले बांधकामचे जे जेई आहे म्हणजे कनिष्ठ अभियंता आणि लपाचे कनिष्ठ अभियंता, हे लोक कशासाठी लागतात आपल्याला? चिखल वगैरे काढण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात इक्विपमेंटची गरज पडणार. JCB, dumper, गावात येऊन पडलेले सगळे कचरा आहे सगळे काढण्यासाठी आपल्याला फक्त मॅनफोर्स वापरून, वर्कफोर्स वापरून आपण करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला इक्विपमेंटची गरज लागणार आहे. ते इक्विपमेंट पण आपण आता मॅप करून ठेवलेले आहे की या गावात जवळ कोणाकडे ट्रॅक्टर आहे, कोणाच्या JCB आहे, आपले इंजिनियर लोकांना सगळे माहिती आहे ट्रॅक्टर्स कुठे आहेत, ते सगळे कॉन्ट्रॅक्टरला आपण सोबत घेऊन ते सगळे नियोजन केलेले आहे. खरोखर आमचं नियोजन असं होतं, माझी आणि कलेक्टर सरांची चर्चा पण अशी झाली होती की उद्यापासून किंवा आजपासूनच पूर्ण सफाईचे अभियान आम्ही सुरू करणार होते, परंतु परत आता पुराची शक्यता आहे आज आणि उद्या, त्यामुळे 1-2 दिवस आपण थांबून त्याच्यानंतर एक पूर्णपणे कॅम्पेन घेऊन अख्ख्या गावात म्हणजे 4-5 दिवसामध्ये आपले जे यंत्रणा आहे, जसं नगर परिषदचे काही कर्मचाऱ्यांना आपण घेऊ, ग्रामपंचायतचे काही कर्मचारी आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन आपण 4-5 दिवस ते लोक तिथेच राहतात आणि पूर्ण गाव साफ करून चिखल वगैरे काढून त्याच्यानंतर जेटिंग मशीन वगैरे वापरून सगळे अख्खे गाव धुवून त्याच्यानंतर फॉगिंग वगैरे करायचं आणि पावडर वगैरे टाकून त्याच्यानंतर गावातून बाहेर पडणार. तसं प्रत्येक गावासाठी आपण नियोजन केलेले आहे. 1-2 दिवस नंतर आपल्याला ते पूर्ण आपण अभियान सारखं आपण राबवणार आहे. आता सध्या स्थितीत आमच्या पहिला प्रिऑरिटी हे आहे की 2 दिवस जरी असला पण गावात जे वास वगैरे आहे ते कमी होण्यासाठी आपण शक्यतो प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आपल्याकडे फॉगिंग मशीन ऑलरेडी उपलब्ध आहे आणि पावडर वगैरे टाकण्याची त्यांच्याकडे कर्मचारी आणि सगळे साहित्य वगैरे आहे. त्यामुळे आज पण सकाळी सर्व बीडीओना आणि विस्तार अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे की रोग वगैरे पसरू नये आणि वास वगैरे कमी होण्यासाठी प्रायमरी मेजर म्हणून आपण आता फॉगिंग वगैरे करणार, जेणेकरून इन्सेक्ट्स वगैरे आणि मॉस्किटोज वगैरे कमी होईल आणि त्याच्याच सोबत पावडर वगैरे टाकून वास वगैरे कमी होण्याची आता आपण दक्षता घेते. पुढच्या 2 दिवस नंतर आपले जे जेव्हा पाऊस थोडासा कमी झाला मग आपण पूर्णपणे स्वच्छतेच्या मोहीम राबवून एक 10 दिवसामध्ये, 8 दिवस 10 दिवसामध्ये सगळे गावात, जेवढ्या गावात जे 88 गावात ते 90 गावात ज्या गावामध्ये आपले पाणी शिरलेले आहे ते सर्वच ठिकाणी आपण चिखल वगैरे काढून पूर्ण गाव स्वच्छ करून देण्याची आपण नियोजन केले.